रामकृष्ण हरी. आता आमचे मामा मामी आहेत. हा हो का, घंटानाद. मामा एक तर घ्या की, एक घंटा घ्या, मी देतो ना तुम्हाला.
माझ्या ह्याच्यात घेतो की
हा चला माऊली, रामकृष्ण हरी. या इकडे. हो का, हा मोठा मारुती, हनुमंतराया विठ्ठला केशवा माधवा. इथं माझी दररोजची सकाळी बघा इथं बसायची जागा दाखवतो. या मामे, ए या बाळा, विकास ये ना, पाय पड. आज या ठिकाणी आमच्या मामा मामींचा
हे शनीच आहे का ते?
हा सांगतो ना, सांगतो. हे पहिलं तुमचं शनी मंदिर मोठं, हे नवनाथ मंदिर. हे बघा, हे नवनाथ, हे बघा, हे 9 मूर्ती आहेत. या 9 मध्ये हे गृह वगैरे हे सगळे बघा, आपण वाचूया का? चला, हे गुरु, हा गुरु आहे,
दोन.
हा बुध आहे, शुक्र, हा सोमचंद्र आहे, मंगल आहे, राहू आहे, हा शनी आहे, हा केतू आहे. म्हणजे हे नवग्रह मंदिर, हे शनी मंदिर, बरोबर आहे.
हे काय विष्णू का?
हा हे कुठलं सांगतो ना.
का ब्रह्मा? अरे उजेडा बरोबर मारुतीची मूर्ती काढणार.
हा हा
फोटो काढायचा आहे का? काढा उजेडा बरोबर.
काढायचं असतं
काढा की
त्याला कुलूप आहे वाटतं. नाही, वरती नाही जायचं, इथं खाली वर नाही जायचं.
तर वर कशाला जायचं? तिकडे काढ.
इथे इथं
नाही इकडे मामी.
किती काढता येईल?
इकडं इकडं क्रॉस मध्ये
कुठलं काढ फोटो तिथं?
रामकृष्ण हरी.
हा असं काढतोय.
पण हे मेन म्हणजे हे आलं पाहिजे.
नाही काढायला.
चल ये आता.
आणि हे कुठलं आहे?
हे आता त्यावेळचं गाव जे छोटं, पण हा बघा,
हे हे
हे हे हे हो, काळा भैरव गोरा भैरव. माळी काका रामकृष्ण हरी. अरे प्रभू माऊली, तुम्ही कुठे आहात? वा वा वा, छान. ये हमारे मामा मामी,
आपके मामा मम्मी
हाँ ये मेरे माँ के छोटे भाई, ये मामी और ये हमारी दीपाली मैडम.
दीपाली मैडम मैं शांत नमस्कार.
संतोष जी कहाँ है?
काम पे
ये सरिता मैडम है, संतोष जी की बीवी. ये इतना पुण्य का काम है, सुबह 1-1.5 घंटा
कुछ नहीं करती हूँ, कुछ नहीं. अब मैं मेरा जैसे ही कुछ नहीं छोड़ दिया मैं ऐसा धर्म करना.
ये पूजा पाठ करके सेवा धर्म है, ये पूरा साफ सफाई करता है.
मन से तन से कर रहे हैं. हा, चलो. बरं, या ठिकाणी चला. विठ्ठल माळी काका, विठ्ठल मंदिरमध्ये आम्ही नाही मला भेटलं, टाळ्या लावला. मग आता गावदेवी मंदिर भेटलं. चला, छान. ओ या माऊली, दर्शन घ्या. माऊली, आइए हमारे साथ, दर्शन के लिए आइए. राणी, ये की. रामकृष्ण हरी. वा वा वा.